सर्वांना नमस्कार. पोलीस भरती करणाऱ्या सर्व युवक आणि युवतींना आज आपण सांगू इच्छितो की दर सोमवारी आपण ज्ञानदीप अकॅडमीमध्ये आठशे मीटरचा टायमिंग काढत असतो आणि मुलांचा सोळाशे मीटरचा टायमिंग काढला जातो. त्याप्रमाणे आज सोमवार आहे आणि या दोन हजार चोवीस मधला आपला हा शेवटचा टायमिंग आहे, कारण येत्या एक दिवसानंतर दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. तरी पण आपण आज या दोन हजार चोवीसच्या वर्षाला निरोप देताना आज शेवटचा आपण टायमिंग काढत आहोत. तर दर सोमवारी प्रत्येक विद्यार्थिनीला विद्यार्थ्याला हे टार्गेट दिलेलं असतं, कारण का ठीक सात दिवसाच्या अगोदर जो टायमिंग झालेला आहे त्या टायमिंगमध्ये जे काय अगोदरचा टायमिंग आहे त्याच्यापेक्षा तीन सेकंद, चार सेकंद, दोन सेकंद प्रत्येकाच्या कॅपॅसिटीनुसार, कुवतीनुसार कमी करण्यासाठी आपण सर्व विद्यार्थ्यांना सांगितलेलं असतं. आणि त्यानुसार आजही आपण अशाच पद्धतीनं एक आठशे मीटरचा टायमिंग घेत आहोत आणि त्यामध्ये जे काही या विद्यार्थिनी आहेत येणाऱ्या पोलीस भरतीसाठी सर्व विद्यार्थिनी सज्ज झालेले आपल्याला दिसत आहेत. येणाऱ्या फेब्रुवारी ते मार्च महिन्यामध्ये पोलीस भरतीची खूप मोठी ॲड येत आहे आणि प्रशासनानं आत्ताच पाठीमागे डिक्लेअर केलं होतं की या मुंबईच्या लेखी परीक्षा आणि मुंबईचा पूर्ण निकाल वगैरे क्लिअर झाल्यानंतर या नवीन ॲडचं आणि नवीन जागांचं स्पष्टीकरण ताबडतोब दिलं जाणार आहे. त्यामध्ये आज आपण पाहत आहोत बहुसंख्य अशा संख्येनं विद्यार्थिनी इथं आपल्याला दिसत आहेत आणि या विद्यार्थिनी येणाऱ्या भरतीमध्ये आपलं नशीब आजमावू पाहत आहेत. त्यामध्ये पोलीस भरतीमध्ये फिजिकलमध्ये तीन इव्हेंट असतात, त्यात सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात जास्त मार्काचा इव्हेंट जर असेल तर तो आठशे मीटर रनिंग आहे. आठशे मीटर रनिंग ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आउट ऑफ काढतील त्यांना वीस मार्क हे मिळाले जातात आणि दुसरे जे दोन इव्हेंट आहेत त्यामध्ये शंभर मीटर गोळाफेक, तर प्रत्येकी एक इव्हेंटला पंधरा मार्क, याप्रमाणे गोळ्याला पंधरा आणि शंभर मीटरला पंधरा असे तीस मार्क ते आणि वीस मार्क हे असा एकूण पन्नास मार्कांची पोलीस भरतीची फिजिकलची तयारी आपल्या ज्ञानदीप अकॅडमीमध्ये चालू आहे. आपण पाहत आहोत आता आपल्या या उभा राहिलेल्या विद्यार्थिनींपैकी बहुतांश विद्यार्थिनी ह्या आठशे मीटरमध्ये आउट ऑफ गुण घेताना आपल्याला दिसत आहेत. तर जवळपास एक पंधरा ते सोळा मुली या आउट ऑफ गुण घेऊन आठशे मीटरमध्ये आपलं आपलं एक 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 गुण वाढवताना दिसत आहेत. तर आजही आपल्याला एक दोन चार मुली तरी जास्तीच्या आउट ऑफ मध्ये आलेल्या दिसतील आणि या सर्व विद्यार्थिनींना आजच्या आठशे मीटरच्या प्रतियोगितेसाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे पहा, एवढ्या दिवस तुमची गय केली होती, आता सुट्टी नाही, चुकीला माफी नाही. बॅलन्स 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 balance, शबास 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 शबास. उठ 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 उठ. कोण थांबलं रे झाडाकर? दोन एक्केचाळीस, दोन सत्तेचाळीस, दोन अठ्ठेचाळीस, दोन एकोणपन्नास, दोन पन्नास, दोन एकावन्न, दोन त्रेपन्न, दोन चौपन्न, दोन पंचावन्न, दोन छप्पन, दोन सत्तावन्न, दोन अठ्ठावन्न, दोन एकोणसाठ, तीन मिनिट, तीन एक, तीन दोन, तीन तीन, तीन चार, तीन पाच, तीन सात, तीन आठ, तीन नऊ, तीन दहा, तीन अकरा, तीन बारा, तीन तेरा, तीन चौदा, तीन पंधरा, तीन सोळा, तीन अठरा, तीन एकोणीस, तीन वीस, तीन एकवीस, तीन बावीस, तीन तेवीस, तीन चोवीस, तीन सव्वीस, तीन सत्तावीस, तीन अठ्ठावीस, तीन पस्तीस, तीन अडोतीस, तीन एकोणचाळीस.